श्री स्वामी समर्थ. आजची आपली कथा आहे फॅमिली टाईम. हे सगळे आरामात बसलेत, कोणी मदत करत नाही आणि मी मात्र इथे तव्यापाशी उभी आहे. घरातल्या प्रत्येकाला गरम पोळ्या हव्यात, पण मला कुणी विचारलं का सोबत जेवायला? मला पण गरम पोळी नको का मिळायला? मला पण मुलांसोबत, नवऱ्यासोबत जेवण करायचं आहे. Anushka च्या मनात रोज हाच प्रश्न वाऱ्याच्या झोतासारखा गोंगावत होता. तव्यावर पोळी फुगली. तिने चिमट्याने उलटली, पण तिच्या डोळ्यांत पाणी दाटलं. घरात नियम होते सासूबाईंचे. सगळ्यांना गरम पोळ्या मिळायलाच हव्यात. हा नियम Anushka ने लग्नाच्या पहिल्या महिन्यात ऐकला आणि मनाशी पक्का केला. ठीक आहे, घराची शिस्त आहे, मान्य करू, काही वाईट नाही. पण वर्षानुवर्षं तो नियम तिच्या श्वासावर जणू गदा बनून कोसळला होता. जेवणाच्या टेबलावर हशा चालू होता. मुलं आरव आणि सिया कार्टूनमधल्या किस्स्यांवर बडबडत होती. सिद्धार्थ ऑफिसच्या गमती सांगत होता. सासूबाई अधूनमधून डोळे फिरवत, पण चेहऱ्यावर समाधान होतं. घर व्यवस्थित चाललं होतं. आणि त्या गोंधळाच्या पार्श्वभूमीवर स्वयंपाकघरात एकटी उभी राहून Anushka तव्यावरून ताटात पोळ्या टाकत होती. "आई, अजून एक पोळी." आरव टेबलावरून ओरडला. Anushka ने पटकन पोळी वाढली. सिया मोठ्या आवाजात म्हणाली, "आई, भाजी खूप छान झाली आहे. पण तू का नाही येत आमच्यासोबत जेवायला?" सासूबाई लगेच सियाचं लक्ष दुसरीकडे वळवत म्हणाल्या, "चल, आधी खा." Anushka मात्र थबकली. त्या निरागस प्रश्नानं तिच्या छातीत काटा टोचला. जेवण संपेपर्यंत सर्वजण टेबलावर. हशा, संवाद, गमतीजमती. आणि शेवटी सगळेजण उठून सोफ्यावर जाऊन टीव्ही पाहत बसले. सासूबाई म्हणाल्या, "आधी टेबल आवरून घे, मुलांनी भाजी सांडली आहे, टेबलावर डाग पडतील." Anushka ने टेबल साफ केला. तिने स्वतःसाठी उरलेली भाजी, थोडीशी डाळ, थंड झालेल्या पोळ्या हे सगळं ताटात वाढून ती जेवायला बसली. थंड ताटातील पहिला घास घेताना तिच्या मनात प्रश्नांची गर्दी झाली. हीच का संसाराची चव? सगळ्यांना समाधान आणि मला उरलेलं? सगळ्यांना गप्पा मारताना पाहून, टीव्ही पाहताना पाहून तिच्या डोळ्यांत नकळत पाणी आलं. तिच्या डोळ्यातले पाणी पुसताना ती विचार करत होती, मलाही सगळ्यांसोबत जेवायची इच्छा आहे. मलाही सगळ्यांसोबत गप्पा मारायच्या आहेत. मी माझ्या मुलासोबत, नवऱ्यासोबत वेळ घालवू शकत नाही, सून आहे म्हणून. स्वतःची इच्छा संपते का?
सून झाली की फक्त घरच्या नियमांमध्येच अडकायचं का? हे असं किती दिवस चालणार? पण तिला सासूबाईंचं वाक्य आठवलं. मी पण माझ्या तरुणपणी कधी नवऱ्यासोबत, मुलांसोबत जेवले नाही. हे नियमच घर सांभाळतात. घराची शिस्त मोडली तर घरच राहत नाही. Anushka ने कधी बंड करण्याचं धाडस दाखवलं नाही. कारण ती जाणून होती, बंड केलं तर सून घर बिघडवते असा शिक्का लागेल. म्हणून ती शांत राहिली. तिचं मौनच तिच्या वेदनेचं कवच बनलं. पण मुलांची नजर तिच्यावरून कधी चुकली नाही. आरव आणि सिया रोजच पाहायचे, आई शेवटी खात आहे. त्यांच्या लहानग्या डोळ्यांना हे समजलं नसलं तरी मनाला प्रश्न पडायचे, आपली आई आपल्यासोबत जेवायला का नाही बसत? त्या रात्री झोपताना आरव हळू आवाजात बहिणीला म्हणाला, आपण आईला विचारूया ना, ती आपल्यासोबत का खात नाही? सियाने मान डोलावली. दोघांच्या छोट्या मनात मोठा प्रश्न वाढत चालला होता. Anushka चं जग मात्र एकाच कोपऱ्यात मर्यादित झालं होतं, स्वयंपाकघर. सकाळपासून रात्रीपर्यंत काम, काम आणि फक्त काम. नाश्ता, डबा, रात्रीचं जेवण आणि मध्ये सगळ्यांच्या आवडीनिवडी सांभाळणं. पण तिच्या मनातल्या भुकेला फक्त अन्नाची नाही, तर आपुलकीची, संवादाची, हशाची भूक होती. ती कधी कुणी भागवली नाही. त्या रात्री ती ताट धुताना मनाशी बोलली, किती छान दिसतात ना सगळे जेवताना, हसत, बोलत, एकमेकांचे किस्से शेअर करत. आणि मी फक्त बाहेरून पोळ्या पुरवणारी. जणू मी कुठल्या हॉटेलात काम करणारी बावर्ची. कुटुंबाचा भाग असूनही कधीच त्यांच्यातली नाही. माझी भांडी, स्वयंपाकघर आवरेपर्यंत मुलं नवऱ्यासोबत झोपून जातात. तिचं मन भारी झालं. डोळ्यातून पाणी गालावर आलं. तिने पटकन हाताने पुसलं. पण आतल्या आत एक ठिणगी पेटली होती. पण ती ठिणगी अजून ज्योत झाली नव्हती. कारण तिच्या मनावर अजूनही सासूबाईंच्या शब्दांचा दबाव होता. घराचं सुख नियमांत आहे. शिस्त मोडली तर कुटुंब मोडतं. Anushka ने स्वतःलाच समजावलं, कदाचित खरंच माझं जग असंच आहे. मुलं मोठी होतील तेव्हा काय होईल कुणास ठाऊक. पण तिनं जाणलं नाही, ही शांतता फक्त वरवरची होती. आतून घर हळूहळू तिच्यापासून दुरावत होतं. दुसऱ्या दिवशीही Anushka रोजच्याप्रमाणे एकटी जेवत होती. तिच्या कानात मात्र बाहेरच्या सोफ्यावरचा गोंगाट अजूनही घुमत होता. हसण्याचे आवाज, मुलांची बडबड, सासूबाईंचं शिकवणं, सासऱ्यांचं मुलांना गोष्टी सांगणं आणि सिद्धार्थचे जोक्स. सगळे झोपायला निघून गेल्यानंतरही ते आवाज तिच्या कानात ठाण मांडून बसले होते. तिनं थोडा घास घेतला.
पण चवीत फक्त एकटेपणाचं ओझं होतं. हे असं किती दिवस चालणार? का मी प्रत्येक वेळी शेवटी जेवत बसणार? मनातलं घुसमटलेलं वाक्य तिच्या ओठांवर येऊ पाहिलं, पण पुन्हा ती शांत झाली. एके दिवशी शाळेत आरवने आपल्या मित्रांना सांगितलं, "माझी आई कधी आमच्यासोबत जेवत नाही." मित्राने लगेच विचारलं, "का रे, आजारी आहे का?" आरवच्या चेहऱ्यावर गोंधळ. "नाही, आजारी नाही. पण ती नेहमी स्वयंपाकघरात असते. आमच्यासोबत जेवायला बसतच नाही." मित्राच्या डोळ्यातलं आश्चर्य आरवला टोचलं. सियासुद्धा क्लासमध्ये टीचरने विचारलं तेव्हा हळू आवाजात म्हणाली, "आई आमच्यासोबत जेवायला बसत नाही. सगळ्यांसाठी गरम पोळ्या बनवते. तिचा दिवस-रात्र कामातच असतो. आमच्यासोबत वेळच घालवत नाही ती." इतर मुलं हसली. काहींनी कुजबुज केली, "काय विचित्र आहे ना? माझी आई तर माझ्यासोबत जेवण करते, माझ्यासोबत खेळते, मला गोष्टी सांगते." मुलांच्या लहान मनाला हे सगळं पचेनासं झालं. घरी येऊन त्यांनी आईला काही बोललं नाही. पण अनुष्काला समजत होतं, काहीतरी झाले आहे. त्या रात्री जेवणानंतर सिद्धार्थने नकळत अनुष्काकडे पाहिलं. त्यालाही बायकोसोबत वेळ घालवायचा होता, गप्पा मारायच्या होत्या. तो जाणून होता, आईच्या नियमांमुळे त्याची बायको रोज मागे पडते. पण तो शब्द गिळत राहिला. त्याला वाटलं, आईला विरोध केला तर घरात कलह निर्माण होईल. अनुष्काला मात्र त्याचं मौन अधिक जड वाटत होता. त्यांना फक्त रविवारी थोडासा वेळ एकमेकांसोबत मिळत होता. ती विचार करायची, तो माझा जोडीदार आहे, माझ्या बाजूला उभं राहायला हवा. पण त्यालाही आईची भीती आहे. मग माझं ऐकणार कोण? सासूबाईंचा दृष्टिकोन मात्र ठाम होता. एका दुपारी अनुष्काने जरा पोळ्या वाढायला उशीर झाला. त्यावर सासूबाई खेकसल्या, "अगं, काय चाललंय हे? पोळी थंड झाली तर तुझ्या सासऱ्यांना जेवण जात नाही, जेवणच बिघडतं. मी माझ्या काळात कधी उशीर केला नाही. तू पण शिक. शिस्त म्हणजे घराचं सौंदर्य आहे." Anushka शांत राहिली, पण मनातल्या मनात विचारलं, शिस्त म्हणजे काय? स्वतःची किंमत शून्य करून फक्त इतरांसाठी धावणं का? त्या रात्री मुलं खेळताना आजोबांना म्हणाली, "आमची आई आमच्यासोबत जेवत नाही. ती नेहमी किचनमध्ये असते." आजोबा हसले, "अरे, आई तर देवी असते. सगळ्यांना खाऊ घालते, शेवटी स्वतः खाते." मुलांनी आईकडे बघत विचारलं, "आई, खरंच तू देवी आहेस का? आम्हाला तशी आई नको. आम्हाला आमच्यासोबत बसणारी आई हवी." तो निरागस पण खोल शब्द ऐकून अनुष्काचं मन हादरलं. तिच्या घशात शब्द अडकले. तिने मुलांना मिठी मारली, पण उत्तर दिलं नाही.
सिद्धार्थने हे सगळं पाहिलं. रात्री झोपताना त्याने मनाशी म्हटलं. खरंच, Anushka किती एकटी पडली आहे. पण आईसमोर आवाज उठवणं म्हणजे वाद ओढवणं. मला शांतता हवी आहे, पण याचा मुलांच्या भविष्यावर परिणाम नको. तो या द्विधेत अडकून राहिला. Anushka मात्र दिवसेंदिवस तुटत चालली होती. ती स्वतःच्या मनाशी बोलू लागली, हे सगळं माझं आयुष्य आहे का? मी शिकले, स्वप्नं पाहिली, पण आता माझं जग फक्त तव्याभोवती फिरतंय. सगळ्यांना हसताना बघते आणि मी मात्र एकटी जेवण करते. माझ्या मनाचा आवाज कोणी ऐकणार नाही का? तिच्या डोळ्यातलं पाणी आता रोजचं झालं होतं. सिद्धार्थला दिसायचं, मुलांना जाणवायचं, पण कोणीही त्या शांततेला भेदू शकत नव्हतं. हळूहळू घरातले संवाद कमी होऊ लागले. सिद्धार्थ ऑफिसमधून येऊन टीव्हीसमोर बसायचा. सासूबाई नियमांबद्दल समाधानी. मुलं मात्र मनातल्या मनात आईबद्दल दुःख घेऊन वाढत होती. घर एकत्र असूनही प्रत्येकजण आपापल्या कोपऱ्यात हरवू लागले होते. संध्याकाळचं जेवण घरातला रोजचा कार्यक्रम. टीव्हीवर गाणी लागलेली. सासूबाईंचा चहा संपून गेलेला. सिद्धार्थ पेपर बाजूला ठेवून मुलांशी बोलत होता. टेबलावर भाजी, डाळ, कोशिंबीर सगळं मांडलेलं. फक्त एक गोष्ट रोजसारखीच कायम होती. Anushka स्वयंपाकघरात उभी होती. तव्यावर पोळ्या शेकत, चिमट्याने उलटत, घाईघाईत मुलांच्या ताटात वाढत होती. आवाज दारातून तिच्या कानावर पडत होता. आरव हसत काहीतरी सांगत होता. सिया चिडवत होती. सिद्धार्थ त्यांना थांबवत होता. त्या हशांच्या लहरीपासून ती काही पावलं दूर, तव्याच्या गरमीत अडकलेली. अचानक आरवने ताट बाजूला ठेवलं. तो उठून स्वयंपाकघराच्या दाराशी आला आणि आईकडे गंभीर नजरेनं पाहिलं. आई. त्याचा आवाज वेगळाच होता. Anushka थबकली. काय झालं बाळा? काही हवं आहे का? आरवचा चेहरा कसनुसा झाला. आई, तुला आमच्यासोबत वेळ घालवायचा नाही का? म्हणून तू आमच्यासोबत जेवत नाहीस का? संपूर्ण घर क्षणभर स्तब्ध झालं. टीव्हीवर गाणी वाजत होती, पण ती कुणालाच ऐकू येत नव्हती. सगळ्यांचे डोळे त्या छोट्याशा मुलाकडे वळले. Anushka च्या हातातील चिमटा जणू जड झाला. तिच्या डोळ्यांत पाणी भरून आलं. तिने ओठांवर हसू आणलं. अरे, असं काही नाहीये. आईलाही तुझ्यासोबत जेवावंसं वाटतं. पण तुम्हाला गरम पोळ्या मिळाव्यात म्हणून आई इथे उभी आहे. माझं कामच आहे हे. पण आरवच्या डोळ्यांत संशय होता. तो हट्टाने म्हणाला, पण आई, काम नेहमीच असतं. आम्हाला तुझं हसू पण हवं आहे ना?
तू बसली नाहीस तर आमचं जेवण अधुरं वाटतं. खरंच तुला आमच्यासोबत जेवायला आवडत नाही का? सिया लगेच बोलली, हो ना, माझ्या मैत्रिणीची आई रोज तिच्यासोबत बसते, तिच्यासोबत जेवते, जेवताना तिला गोष्टी सांगते. आमच्याकडे का नाही होत असं? आई, आम्हाला तुझ्याशिवाय जेवण कंटाळवाणं वाटतं. त्यांच्या लहानग्या शब्दांनी Anushka च्या छातीत एकाच वेळी वेदना आणि प्रेम उमटलं. डोळ्यातून थेंब बाहेर आले, पण तिनं पुसले. सिद्धार्थ जेव्हापासून मुलांनी प्रश्न विचारला तेव्हापासून गप्प होता. त्याचं मन अस्वस्थ झालं. तो हळू आवाजात म्हणाला, Anushka, खरं सांगायचं तर मुलं बरोबर आहेत. आपण खूप दिवस एकत्र बसून जेवलो नाही. घर म्हणजे फक्त भाजी-पोळ्या नाही, तर आपली माणसं एकत्र वेळ घालवतात म्हणून घर असतं. मला माझं घर खरं घरासारखं वाटावं असं हवं आहे. Anushka च्या डोळ्यांत आश्चर्य दाटलं. हा तोच सिद्धार्थ का, जो नेहमी शांत राहायचा? सासूबाई मात्र टेबलावरून जोरात उठल्या, बस्स! हे काय नाटक? मुलं काहीही बोलली की आईबाप लगेच नियम मोडणार. मी पण तरुणपणी कधी सगळ्यांसोबत बसून जेवले नाही. नियमांनीच घर टिकतं. गरम पोळ्या मिळाल्या तरच शरीरासाठी चांगलं आहे. हे सगळं आधुनिक वेडेपण घरं बिघडवतात. त्यांचा आवाज कडक होता. घरभर ताण पसरला. पण त्या क्षणी Anushka च्या मनात ठिणगी पेटली. तिनं मुलांकडे पाहिलं. त्यांच्या डोळ्यांत प्रश्न अजूनही जिवंत होता. सिद्धार्थच्या आवाजातला आधार तिच्या कानात घुमत होता. तिच्या मनात शब्द उमटले, हे सौंदर्य नाही, ही कैद आहे. माझ्या मुलांचं बालपण मी नियमांच्या नावाखाली गमावू शकत नाही. त्यांनी विचारलेले प्रश्न माझं उत्तर ठरवणार आहे. हा अन्यायकारक नियम मोडायलाच हवा. त्या रात्री झोप लागेना. सगळे झोपले, पण Anushka खिडकीत उभी राहून चंद्राकडे पाहत होती. तिचं मन भरून आलं. माझ्या मुलांनी आज मला आरसा दाखवला. त्यांना माझी गरज आहे, गरम पोळ्यांची नाही, माझ्या उपस्थितीची. मी आई आहे. आता पुरे. तिच्या डोळ्यांत भीती नव्हती, तेज होतं, निर्धाराचं. दुसऱ्या दिवशी सकाळी सगळं नेहमीप्रमाणे चाललं होतं. सिद्धार्थ पेपर वाचत होता. मुलं शाळेला तयार होत होती. सासूबाई आदेश देत होत्या. पण Anushka च्या मनात आधीच निर्णय तयार होता. सिया डबा घेताना कुजबुजली, आई, काल तू रडलीस ना? Anushka ने तिला मिठी मारली. हो गं, पण आता आई रडणार नाही. आई बदलणार आहे. सियाने आश्चर्याने आईकडे पाहिलं. संध्याकाळी पुन्हा जेवणाचा प्रसंग.
टेबलावर सगळे बसले. Anushka स्वयंपाकघरात तव्यावर पोळ्या करत होती. आरव ने पुन्हा विचारलं, "आई, आज पण तू आमच्यासोबत नाही बसणार?" यावेळी Anushka ने चिमटा खाली ठेवला. तवा बंद केला. हात पुसले आणि म्हणाली, "झालं, शेवटची पोळी होती. दोन मिनिटांत घेऊन आले." तिचा आवाज ठाम होता. "मी ठरवलंय, आता दररोज आपण सगळे एकत्र बसून जेवणार. गरम पोळ्या ठेवण्यासाठी मी हा हॉटपॉट डबा घेतला आहे. यामध्ये पोळ्या जास्त वेळ गरम राहतात." सगळे अवाक झाले. सासूबाई संतापल्या, "हे काय वेडेपणा आहे? नियम मोडशील, घर बिघडवशील." Anushka शांत पण ठाम स्वरात म्हणाली, "घर बिघडतं ते नियमांमुळे नाही, तर माणसांमधला दुरावा वाढला की. माझ्या मुलांनी मला विचारलं, 'आई, तू आमच्यासोबत का जेवत नाहीस?' मी उत्तर दिलं नाही. पण आता माझ्या कृतीतून देणार आहे. माझ्या मुलांसाठी मी हा नियम मोडते." सिद्धार्थने आईकडे बघितलं. पहिल्यांदाच त्याचा आवाज ठाम झाला. "आई, Anushka बरोबर आहे. माझ्या लहानपणीच्या आठवणीत मी कधी तुझ्यासोबत जेवलो नाही. आता मला माझ्या मुलांना माझ्यासारखं लहानपण द्यायचं नाही. घर म्हणजे प्रेम, संवाद, एकत्र घालवलेला वेळ. जर तोच हरवला, तर नियमांचं काय महत्त्व उरलं?" सासूबाईंचा चेहरा कठोर राहिला. त्यांनी काही उत्तर दिलं नाही. पण मुलं आनंदाने टाळ्या वाजवू लागली. "येस! आता आई आमच्यासोबत जेवायला बसणार!" Anushka ने पहिल्यांदा टेबलावर जागा घेतली. तिच्या मनात पहिल्यांदाच उबदार आनंद होता. आरव, सियाच्या डोळ्यांत चमक पाहून तिला जाणवलं, ही माझ्या आयुष्यातला सगळ्यात गोड दिवस आहे. दुसऱ्या दिवशी सासूबाईंच्या चेहऱ्यावर राग ओसंडून वाहत होता. त्या चिडचिड करत होत्या. "ही सगळी फॅशन मुलांच्या डोक्यात घालून घर बिघडवतेस." त्यांचा आवाज कडक होता, जणू एखाद्या न्यायालयात शिक्षा सुनावत आहेत. पण Anushka पहिल्यांदाच डगमगली नाही. तिने शांत स्वरात उत्तर दिलं, "आई, घर टिकतं ते नियमांनी नाही, तर आपुलकीने. माझ्या मुलांनी विचारलं, 'आई, तू आमच्यासोबत बसत नाहीस का?' तो प्रश्न ऐकून माझ्या मनाला झटका बसला. मी ठरवलंय, आता माझं कुटुंब जेवताना एकत्र बसणार. गरम पोळ्यांपेक्षा एकत्र बसणं महत्त्वाचं आहे." सिद्धार्थने खोल श्वास घेतला. त्याला आईच्या नजरा टाळायच्या होत्या. पण Anushka च्या शब्दांनी त्याच्या मनाला आधार दिला. तो उठला आणि म्हणाला, "आई, Anushka चुकीचं नाही बोलत. मला आणि मुलांना Anushka सोबत वेळ घालवायचा आहे. आपल्याला ह्या बदलाची गरज आहे." सासूबाईंच्या कपाळावर आठ्या पसरल्या. त्यांनी हात आपटला. "म्हणजे आता माझं सगळं शिकवणं व्यर्थ?"
घराला आधार देणारे नियम तुम्हाला फालतू वाटतात. मी आयुष्यभर घर सांभाळलं, ते कशामुळे? याच शिस्तीमुळे. आणि तू, Anushka, सून असून मला शिकवणार? त्यांचा आवाज कडक, पण डोळ्यांत एक हलकीशी भीती होती. हे खरंच बदलणार आहे का? आरव आणि सिया मात्र आनंदाने उड्या मारत होते. येस, आता आई आमच्यासोबत वेळ घालवणार. दोघांनी आईच्या गळ्यात हात घातले. Anushka च्या डोळ्यांत पाणी आलं. पण यावेळी ते दुःखाचं नव्हतं, ते आनंदाचं होतं. सगळे टेबलावर एकत्र बसले. मुलांच्या चेहऱ्यावरचं हसू उबदार होतं. सिद्धार्थ ऑफिसच्या गमती सांगत होता. सिया शाळेतली गोष्ट रंगवून सांगत होती. आरवने नवीन जोक मारला होता आणि सगळे हसले. Anushka ने पहिल्यांदाच जेवताना मनापासून हसली. तो घास तिला इतका गोड लागला की तिने मनाशी ठरवलं, हेच खरं सुख आहे. सासूबाईंचा चेहरा मात्र नाखूष होता. त्या गप्प बसल्या होत्या, पण त्यांच्या डोळ्यांतलं निरीक्षण चालू होतं. त्यांच्या मनात विचार चालला, हे खरंच टिकेल का? घर बिघडेल का? काही दिवस असंच चाललं. दररोज Anushka पोळ्या आधी करून ठेवायची आणि टेबलावर सगळ्यांसोबत बसायची. हशा, गप्पा, मुलांचे किस्से. घरात पहिल्यांदाच वेगळंच चैतन्य भरू लागलं. एका रात्री सिया अचानक सासूबाईंच्या शेजारी जाऊन बसली. "आजी, तुला माहीत आहे का? आता घरात खूप मजा येते. आधी फक्त आम्हीच बोलायचो, पण आता आई आमच्यासोबत बसते म्हणून सगळं वेगळं वाटतं. तुला पण मजा येते ना?" सासूबाई काही उत्तर न देता बघत राहिल्या. त्यांच्या डोळ्यांत पाणी दाटलं, पण त्यांनी ते कुणाला दिसू दिलं नाही. Anushka ला मात्र स्वतःला मुक्त वाटत होतं. तिनं मनाशी म्हटलं, हो, सुरुवातीला विरोध झाला, पण हे बदलायचं होतं. मुलं आनंदी आहेत. सिद्धार्थला घर खरं घर वाटायला लागलंय. आता हा नियम कायमचा संपलाच. त्या रात्री जेवणानंतर सगळे हसत गप्पा मारत उठले. Anushka भांडी धुवायला उभी राहिली, तेव्हा सिद्धार्थ तिच्या जवळ आला. त्याने हलकेच म्हटलं, "Anushka, खूप दिवसांनी माझं मन शांत झालं. तुझ्या आणि मुलांच्या धाडसामुळे हे झालं. मी आधी गप्प राहिलो, पण तू जी पावलं उचललीस त्याला मी कायम पाठीशी उभा राहीन." Anushka ने त्याच्याकडे पाहिलं. त्या शब्दांतून मिळालेलं आश्वासन तिला मनाला जखमेवरचं औषध वाटलं. त्या रात्री झोपताना मुलं आईजवळ बिलगून म्हणाली, "आई, खूप छान आहे आता. तू आमच्यासोबत असतेस म्हणून जेवण मजेत होतं. आता रोज असंच राहू दे, बरं का?"
Anushka ने त्यांना घट्ट मिठी मारली. "हो, आता रोज असंच राहीन. गरम पोळ्या नाही, पण गरम मन कायम आपल्यासोबत असतील." तिच्या डोळ्यांत समाधान होतं. तिने ठरवलं होतं, हा बदल तात्पुरता नाही, तर कायमचा आहे. घरात आता नवा रिवाज पक्का झाला होता. साडेसात वाजले की टीव्हीचा रिमोट बाजूला ठेवला जाई. टेबलावर सगळे बसायचे. हशा, गप्पा, मुलांचे किस्से, सिद्धार्थच्या ऑफिसच्या गोष्टी. आणि Anushka स्वयंपाकघरात काम करणारी नव्हे, ती या जेवणाच्या टेबलाची केंद्रबिंदू बनली होती. सासूबाई अजूनही गप्प बसून ताटात पाहायच्या. त्यांच्या चेहऱ्यावर कधी नाराजी, कधी मौन. पण त्या जेवणाच्या वेळी चिडचिड करणं थांबवलं होतं. जणू त्यांच्या मनातही काहीतरी हलत होतं. एका रविवारी दुपारी जेवण आटोपल्यावर मुलं बागेत खेळायला निघाली. आरव धावतच परत आला. "आई, आपण फक्त घरात नाही, बाहेरही वेळ घालवूया ना? आपण सगळे एकत्र पिकनिकला जाऊया का?" सिया उड्या मारत म्हणाली, "हो हो, आम्ही डबा घेऊ, गाणी गाऊ, खेळ खेळू. खूप मजा येईल." Anushka थोडी गोंधळली. तिच्या मनात शंका होती, सासूबाई तयार होतील का? परत भांडणं होईल का? पण यावेळी सिद्धार्थनेच पुढाकार घेतला. तो म्हणाला, "हो, नक्की जाऊया. घरातील नियम बदलला, आता थोडा बाहेरच्या हवेची झुळूकही लागली पाहिजे." संध्याकाळच्या वेळी जवळच्या टेकडीवर पिकनिकला जायचं ठरलं. तिथे खूप छान पिकनिक स्पॉट बनवला गेला होता. Anushka ने डब्यात भाजी-भाकरी, दही-भात आणि मुलांसाठी थोडे सँडविच, चिवडा ठेवले. सिद्धार्थने बॅग भरली. पाण्याच्या बाटल्या, चादर, क्रिकेटचं बॅट, चेंडू. मुलं उत्साहाने चिवचिवत होती. सासूबाई मात्र सुरुवातीला नाराजी दाखवत म्हणाल्या, "घर सोडून इकडे-तिकडे भटकायला काय गरज आहे? आमच्या काळी पिकनिक नव्हती. तुम्ही लोकांना आता काहीतरी नवीन नाटक सुचतंय." पण आरव आणि सियाने त्यांच्या हाताला धरून म्हटलं, "आजी, तू आलीस तर आम्हाला खूप मजा येईल. तू आमच्यासोबत गाणी गाणार ना?" त्या निरागस बोलण्याने सासूबाईंचा कठोर चेहरा हलला. शेवटी त्या हलक्या आवाजात म्हणाल्या, "बरं, तुम्ही इतका आग्रह करता आहात तर येते." टेकडीवर सगळे पोहोचले. थंड वारा, हिरवीगार झाडं, चंद्र आणि चांदण्याने चमचमणारं आकाश. चादर अंथरली गेली. डबा उघडला. सगळ्यांनी एकत्र जेवायला सुरुवात केली. भाजी-भाकरी साधी होती, पण त्या क्षणी ती सगळ्यांना पर्वणीसारखी वाटली. आरवने पहिला घास घेतला आणि म्हणाला, "आजी, किती छान वाटतंय ना?
सासूबाईंच्या चेहऱ्यावर पहिल्यांदाच हलकं हसू उमटलं. घरात कायम शिस्त, नियम सांगणाऱ्या त्यांच्या चेहऱ्यावर आज बालपण परत आलं होतं. त्या मनोमन म्हणाल्या, कदाचित हेच खरं कुटुंब आहे. मी आयुष्यभर नियम पाळले, पण असे क्षण कधीच जमले नाही. आज या मुलांमुळे आणि अनुष्कामुळे मला ते पाहायला मिळतंय. सर्वांनी एकत्र गाणी गायली. आरवने मोबाईलवर फोटो काढले. सिद्धार्थने सेल्फी घेतला. सगळे एकत्र, चेहऱ्यावर आनंद. सिया आजीच्या मांडीवर बसून म्हणाली, आजी, आता रोज असंच हसायचं बरं का? सासूबाईंच्या डोळ्यांत पाणी आलं. त्यांनी मुलीच्या केसांवरून हात फिरवत म्हटलं, हो गं बाळा, आता रोज असंच. नियमांनी घर टिकत नाही, माणसांनी टिकतं. यावेळी मात्र एक नवा बदल झाला. सासूबाई पहिल्यांदाच अनुष्काजवळ बसल्या. त्या शांत आवाजात म्हणाल्या, Anushka, तू बरोबर होतीस. गरम पोळ्या नाही, तर एकत्र घालवलेले क्षण घराला उबदार ठेवतात. मी कधीच हे मान्य करणार नाही असं वाटलं होतं, पण आज मुलांच्या आनंदाने माझं मन वितळलं. अनुष्काच्या डोळ्यांतून थेंब ओघळले. तिने सासूबाईंचा हात हलक्या हाताने धरला. त्या क्षणी तिच्या मनातलं सगळं ओझं हलकं झालं. सिद्धार्थने भिंतीवर एक मोठा फोटो लावला. सगळं कुटुंब पिकनिकमध्ये घेतलेला. आरव, सिया, सिद्धार्थ, Anushka, सासरे आणि सासूबाई. सगळ्यांच्या चेहऱ्यावर समाधान, एकत्रतेचं खरं हास्य. खाली अनुष्काचा छोटासा संदेश लिहिलेला, फॅमिली टाईम म्हणजे गरमागरम पोळ्या नाहीत, तर एकत्र घालवलेले क्षण आहेत. तर तुम्हाला ही कथा कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. कथा आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.